माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करत आहे. दशक दोन, मूर्ख लक्षण, समास एक, भाग तीन. नरदेहाचे स्तवन, समास दहावा. हा नरदेह धन्य आहे याचे महत्त्व असे आहे की परमार्थाचे सिद्धी फक्त याच्याचद्वारे होते. या नरदेहातून किती जण तरी भक्ती मार्गाला लागले. कुणी कुणी अरण्यवासी, कुणी तीर्थवासी, कुणी पुरच्चरणे करणारे झाले. नामस्मरण, तपश्चर्या, योगाभ्यास, वेदाभ्यास, हठयोगाची साधना, भक्ती याच देहातून करून त्यांनी सिद्धी मिळवल्या. आकाशगमन, अदृश्य होणे, एकाच वेळी अनेक जागी प्रकटणे, क्रूर पशूंवर हुकूमत गाजवणे, निर्जीवांकडून कार्य करविणे, प्रेते जिवंत करणे, पंचभूताचा निरोध करणे अशा तऱ्हेचे विलक्षण चमत्कार सिद्धांनी नरदेहातून केले. असे लाखो सिद्ध होऊन गेले. कुणी ब्रह्मलोकी, वैकुंठलोकी, शिवलोकी, इंद्रलोकी, सत्यलोकी, नक्षत्रलोकी स्थिर बसले. चारी मुक्ती मिळवल्या. पण हे सर्व ज्या नरदेहामुळेच साधन आले त्याचे वर्णन किती म्हणून करावे? पशुदेहात गती नसते तर ऊर्ध्वगती फक्त नरदेहातच प्राप्त होते. म्हणूनच सर्व प्रकारच्या शरीरापेक्षाही मानवी देह श्रेष्ठ. तो अव्यंग मात्र असला पाहिजे, कारण तो जर आंधळा, मुका, बैरा, अपंग, थोटा, अशक्त, रोगट, फेक फेकरेकरी असला फेफरेकरी असला तर मग तो निरुपयोगी असतो. एवढे नसेल तर मात्र अवश्य परमार्थ करावा, नाहीतर असे होईल की मोठ्या श्रमाने घर बांधून ते फक्त माझेच आहे अशी भावना माणूस धरतो. पण त्या घराचा उपभोग किती जण तरी घेतात. उदाहरणार्थ उंदीर, पाली, माशा, कांतण्या, मुंगळे, विंचू, सर्प, झुरळे, भुंगे, मधमाशा, वाळवे हे तेथे सुखानेच वावरतात ना. शिवाय कुत्री, मांजरी, मुंगुसे, किडे, पिसवा, ढेकून, लाल मुंगळे असे कितीतरी जण आपल्या हक्काच्या घरात राहताव. पुन्हा पाहुणे, मित्र, नोकर, चाकर, पाळीव प्राणी, गावकरी, चोर, सरकारी कर वसूल करणारे सर्व आपापला वाटा घेतातच. एवढे भोगणारे असूनही घरधणी मात्र हे घर माझं बरं का, हे घर माझं एकट्याचं असा भ्रमात राहतो. मग कधी काही कारणाने तो देशांतरी गेला की त्या घराची पडझड होते. देहाची गोष्ट तशीच आहे बरं का, तो तरी आपल्या स्वाधीन कुठे आहे हो? उवा, किडे, पोटातील कृमी, दातातील कीड, ढेकून, गोचीड, पिसवा हल्ले चालूच असतात. कधी साप नाहीतर विंचू दोष करतो. हिंस्र पशूंच्या आक्रमणाची भीती आहेच. पुन्हा हत्ती, उंट, घोडे, बैल यांच्याकडूनही हल्ला होतो कधी कधी. नाहीतर भूतबाधा, आजारपण, साथीचे रोग हे आहेतच की पाठीमागे. अशा तऱ्हेची अनेक संकटे या देहावर येतात. त्यांना त्रिविध ताप म्हटले गेले. मग हा असा क्षणभंगुर देह जर मानवाने परमार्थ साधण्यासाठी वेचला तर त्याचे सार्थक होईल, नाहीतर कोणत्या ना कोणत्या तरी निमित्ताने तो मृत्यूपंथाला लागून व्यर्थ जाईल. जे फक्त प्रपंचातच गुंतलेले, परमार्थ सुख न जाणणारे, असे मूर्ख आहे. त्यांची काही लक्षणे पुढे सांगत आहे. दशक दुसरा, मूर्ख लक्षण, समास एक, मूर्खांची लक्षणे आपण बघूया. श्री गजानन शारदा सद्गुरु चरणांना तसेच श्री रामाला वंदन करून टाळण्यास योग्य अशा मूर्खांच्या खुणा आता सांगावयाच्या आहेत. मूर्ख दोन प्रकारचे असतात. किती? दोन प्रकारचे. त्यापैकी एक मूर्ख, दुसरा पडत मूर्ख असतो. पडत मूर्खाच्या खुणा पुढे याच दशकाच्या शेवटी मी सांगते. तशा खुणा तर असंख्य आहेत तो, पण येथे मुख्य खुणा सांगतो, त्या ऐका. तो कसा असतो. आईवडिलांना विरोध करून पत्नीच्या आहारी जाणारा, तिला हृदयीशी रहस्य सांगणारा, परस्त्रीच्या नादी लागणारा, सासरी मुक्काम ठोकणारा, कुळशील न पाहता लग्न करणारा, श्रेष्ठ माणसाशी बरोबरी करणारा, कर्तृत्व नसताना सत्ता इच्छिणारा, स्वतःच आपली बडाई मारणारा, गावात विपत्ती भोगणारा, पूर्वजांचे मोठेपण सांगणारा, उगीचच खिदळणारा, शहाणपणाचा उपदेश न ऐकणारा, आत्मीय लोकांना दूर करून परकीयांशी जवळीक करणारा, चुगलखोर, सभेत झोपणारा, परक्या ठिकाणी हावरेपणाने जेवणारा, स्वतःचा मान व अपमान उघड करणारा, सात प्रकारची व्यसने असणारा, दुसऱ्यावर विसंबून प्रयत्न सोडणारा, निगरगट्ट, घरी शहाणपणा करणारा पण लोकांसमोर बुजणारा, श्रेष्ठ व्यक्तीशी बरोबरी करणारा, कुणाचेच न ऐकणारा, आपले जो ऐकत नाही त्याला उपदेश करणारा, वडीलधाऱ्यांना शहाणपणा शिकवणारा, त्यांना कमीपणा आणणारा, मर्यादा सोडून मनसोक्त करणारा, रोग झाला तरी औषध न घेणारा, पथ्यसुद्धा न पाळणारा, हातची गोष्ट सोडणारा, सोबतीशिवाय परदेशी जाणारा, अनोळखी माणसाची सोबत करणारा, आपला नोकर धनवंत झाला तर त्याच्या नादी लागणारा, महापुरात उडी घेणारा, जेथे मान मिळतो तेथे वारंवार जाणारा, नेहमी उलटे सुलटे विचार करणारा, पूर्व चौकशी न करता निरपराध्याला शिक्षा ठोठावणारा, थोडक्यासाठी कंजूसपणा करणारा, देव आणि पितर यांना न मानणारा, सामर्थ्य नसताना मध्यस्थी करणारा, शिवीगाळ करणारा, घरच्या लोकांवर गुरगुरणारा, बाहेर मात्र दिनवाणीपणा करणारा, हलक्या लोकांची मैत्री, परपत्नीशी संबंध ठेवणारा, कृतज्ञ, दुसऱ्याला सहाय्य न करणारा, कृती न करता बडबड करणारा, संतापी, खादाड, आळशी, कपटी, भ्याड, विद्या वैभव पुरुषार्थ नसताना गर्व करणारा, उर्मट व झोपाळू, उघड्यावर शौच करणारा, उघडा बागडा फिरणारा, अस्वच्छ राहणारा, काळवेळ न पाहणारा, कार्य करून जाणारा, रागाच्या भरात अविचाराने आपलाच घात करणारा, नेहमी सर्वांना कटू शब्दांनी दुखवणारा, नीचा शरण जाणारा, संपत्तीचा भरोसा धरणारा, पत्नी पुत्र नातेवाईक यांच्या प्रेमापोटी ईश्वरास विसरणारा, जसे कर्म तसे फळ हा कायदा न मानणारा, स्त्रियांना कामेच्छा पुरुषापेक्षा आठ पटीने असते तरी अनेक जणींशी विवाह करणारा, दुष्टांच्या नादाला लागून कसाही वागणारा, देव, गुरु, मायबाप, ब्राह्मण, साधू संत, मालक यांना फसवणारा, परपीडक, विघ्न संतोषी, गेलेल्या गोष्टीसाठी तळमळणारा, जेथे मान नसेल तेथे हल सल्ला देणारा, बोलावलेले नसताना साक्ष देणारा, निंद्य वस्तू बाळगणारा, विसंगत बोलणारा, भलतेच करणारा, कुकर्मासाठी मित्र जोडणारा, स्वतःची पत न राखणारा, टवाळखोर, भांडखोर, अवघड पैज मारणारा, सभेत मोठ्या स्थानावर बसू पाहणारा, नातेवाईकांवर फार विश्वासणारा, जे दिसेल ते मागणारा, आत्मघातकी, घरातच चोरी करणारा, मित्रांचे वर्म उघड करणारा, चुकणाऱ्यास धारेवर धरणारा, विश्वासघातकी, चंचल चित्ताचा वारंवार नोकर बदलणारा, नीती न मानणारा, वेश्यागमन करणारा, परधनाचा अभिलाषी, सदा चिंतानूर असणारा, पाण्यात चूळ टाकणारा, मुक्या जनावरांना छळणारा, लबाडी करणारा, देव ब्राह्मण यांच्यावर अधिकार गाजवणारा, आपल्या कामासाठी हाजी हाजी करणारा, परंतु दुसऱ्यास मात्र मदत न करणारा, पुस्तके असून स्वतः न वाचणारा, दुसऱ्याला वाचण्यास न देणारा, अशी मूर्खांची लक्षणे नीट लक्षपूर्वक ऐकली, ओळखली तर चतुरपणा अंगी बाणेल. आणखी सुद्धा कितीतरी आहे, पण उदाहरणादाखल निवडक सांगितली. ही सोडून द्यावीत याच हेतूने बोललो तरी श्रोत्यांची क्षमा करावी, श्रोत्यांनी क्षमा करावी. मूर्खपणाची लक्षणे सोडून देऊन उत्तम गुणी अंगी बाणावेत, ते कोणते असतात हे आपण आता पुढच्या समासात सांगणार आहोत. समास दुसरा, उत्तम लक्षणे. चला आपण आपण मूर्खांची लक्षणे बघितली, आता आपण उत्तम लक्षणे कोणती आणि जर आपल्याकडे नसतील तर आपण नक्कीच करण्याचा प्रयत्न करूया. आता लक्ष देऊन उत्तम गुण सांगतो ते ऐका. वाट जाणून घेतल्याशिवाय प्रवास करू नये, अनोळखी फळ खाऊ नये, पडलेले उचलू नये, अतिवाद कपटीपणा नसावा, कुळहीन कन्येला सुद्धा शुद्ध केल्याविना विवाह करू नये, अविचारी बोलणे, योजना न करता कार्य करणे, अमर्यादेने वागणे ते टाळावे, आपुलकी असल्याशिवाय रागवू नये, चोराला ओळख देऊ नये, रात्री बेरात्री प्रवास करू नये, नम्रता पुण्यमार्ग सोडू नये, पापाचा पैसा, निंदा, द्वेष, कुसंगती, परधन, परस्त्री यांचे अपहरण, वक्त्याला अडवणे, लोकात फूट पाडणे या गोष्टी नकोत. अभ्यास नित्य असावा, तोंडाला सी भांडू नये, अतिराग नसावा, सर्वांचे सांगणे ऐकून घ्यावे, क्षणोक्षणी रागावणे, बडाया मारणे, काही न करून न दाखवता फक्त फुशारकी मारणे, उत वचन भंग करणे, पूर्वजांना नावे ठेवणे, थोरा मोठ्यांची निंदा करणे हे चांगले नव्हे. आळस चटकून नेहमी उद्योगी असावे. चाडखोरपणा नसावा. कष्टाचा कंटाळा नसावा. बाष्कळपणे बोलू नये. पैज मारू नये. अति काळजी करणे, निष्काळजी असणे, परस्त्रीचा लोभ धरणे हे वाईटच. दुसऱ्याचे उपकार घेऊ नये, घेतल्यास परतफेड करावे. विश्वासघात करू नये. स्वच्छतेने असावे. जाणाऱ्याला कुठे जात असे विचारू नये. परस्वाधीन नसावे. पुराव्याशिवाय न्यायालयाची पायरी चढू नये. खोटेपणा, हेवा, अन्याय, बळजबरी, अति खाणे, अति झोप या गोष्टी सोडाव्यात. धूम्रपान, नशा पाणी करू नये. अति बोलणाऱ्यांची मैत्री नसावी. आयते अन्न जेवू नये. दुसऱ्याला हसू नये. उचलेगिरी नको. कंजूसी, कलह, घातकी स्वभाव, चुगली, वेश्यागमन नकोच. धैर्य, सात्विकता, शरण आलेल्याला क्षमा करणे ह्या गोष्टी सोडू नये. द्रव्याने माजू नये. भक्ती करतेवेळी लाजू नये. थोर लोकात अदबीने वागावे. स्नान, संध्या, कुलधर्म, आचार, श्रवण भक्ती सोडू नये. नवस केला तर अवश्य फेडावा. विसराळूपणा नसावा. दुसऱ्याचे ऐकून नसल्या भरी पडू नये. निष्ठुर नसावे. हत्या करू नये. वादळ वाऱ्यात जाऊ नये. समाधीट असावे. त्याचप्रमाणे प्रसंगवादान धैर्य सोडू नये. गुरुशिवाय राहू नये. वाममार्गी गुरु करू नये. आयुष्याचा काही भरोसा नसतो. ही गोष्ट ध्यानी धरावी. सत्यमार्ग सोडून असत्याचा अवलंब करू नयेच, पण असत्याची पाठराखण सुद्धा करू नये. सत्कीर्ती वाढेल असे वागावे. असे जो वागणार नाही तो अवलक्षणीच आहे निश्चित. त्याची लक्षणे पुढच्या समासात आपण बघूया. समास तीन, कुविद्येचे लक्षणे बघूया. सोडून देण्यास योग्य अशी कुलक्षणेची लक्षणे, कुविद्येची लक्षणे ऐका. आता माणूस कठीण निरूपणास कंटाळतो. हव्यास, संताप, मद, हेवा, लोभ, ढोंग, तिरस्कार, गर्व, ताटा, मीपणा, द्वेष, खेद, संशय, ममता, कल्पना, चिंता, हवरेपणा, लोचट, अनितिमान, मस्वालपणा, चढा ओढ, कुरापत काढणे या सर्व कुविद्या होय. असा माणूस कुरूप, दुष्ट, अशक्त, कंजूस, दुर्बळ असूनही भांडखोर, तऱ्हेवाईक असतो. तुटकपणा, लबाडी अंगी असून तो मूर्ख, संतापी, वेडा, बोलघेवडा, खोटारडा, तोंडाळ असतो. स्वतःला कळत नाही, दुसऱ्याचे ऐकत नाही, शिकण्याची इच्छा नाही, स्वतः करीत नाही, कुणास करूही देत नाही. अज्ञानी, संशयी, छळक, दोषांनी भरलेला, नास्तिक, निंदक, घातकी, दुःखी, नीच, टवाळखोर, फूट पाड्या असूनही दुसऱ्यांना मात्र शहाणपणा शिकवतो. भ्याडपण, गर्विष्ठ, बडाईखोर असून निरुपयोगी, विषयासक्त, दुष्ट असतो. निर्लज्ज, ओढग्रस्त, लोचट असून त्याचे बोलणे कठोर, कपटी, अनिश्चित, दुष्टपणाचे बाष्पळ असते. त्याच्या अंगी शीघ्र कोपीपणा असतो. स्त्री, गाय, ब्राह्मण, आईवडील, मित्र यांचा घात करण्यास तो कचरत नाही. जाडखोर, स्त्रीलोभी, वाचाळ, कुरघोडी करू पाहणारा, ओंगळ, लोकांना फितवणारा, मातलबी, कवडी चुंबक, कोडगा, द्वेषी, बेअकली, भित्रा, चोंबडेपणा करणारा, ठक, चोर, हात चोचलेपणा करणारा, धरबंध नसलेला, वात्रट, दुसऱ्यावर आळ घेणारा, मोशीकरण चेटूक जाणणारा, बेशरम, भांडकुदळ असतो. तो माजोरी तर असतोच, शिवाय ढोंब्या, कळलाव्या, ढोंगी, सर्वांबरोबर वैर करणारा असतो. जरी तो अशक्त, पांगळा, रोगी, दरिद्री, विद्याहीन, बैरा असला तरी गर्व मात्र सोडित नसतो. कुणी तर दुर्बळ, कुरूप, निर्बुद्ध, अविवेकी, संशयी, निष्क्रिय, अनाचारी, अभाविक, बऱ्या वाईटांची पर्वाही करीत नसतो. वेळ, काळ, प्रसंग, प्रयत्न, अभ्यास, आर्जव, मैत्री यापैकी काहीच तो जाणत नसतो. शांती, क्षमाशीलपणा, औदार्य यांचे नावनिशाने त्याच्यापाशी नसते. वरील लक्षणावरून कुविद्या असणारा माणूस ओळखावा. अशा कुविद्येच्या खुणा आहे. त्यांचा स्वतःवर अवश्य त्याग करावा, पण अशा व्यक्तीलाही टाळावे. नेहमी हट्टाला पेटून अभिमानाने वागणे हे काही योग्य नव्हे. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील समासात आपण भक्ती निरूपण बघूया. हरये नमः. गणाधीश तो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंत अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.